नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण आज बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती नवीन अपडेट आली आहे. मित्रांनो, भुवनेश्वरी समोर अक्षराची बाजू तर अधिपती आणि अक्षरा घेणार वचन दिले होते. आता अधिपती आणि अक्षरा देवी समोर आता नवीन सुरुवात झालेली असते, त्यामुळे अक्षरा आणि अधिपती खूपच म्हणजे खूपच खुश असतात. दुसरीकडे मात्र अधिपती अक्षराचा फोन उचलत नसतो. तो पूर्णपणे अक्षरामध्ये हरवलेला असतो. ती सर्वांना फोन करून अधिपतीबद्दल विचारते विचारत असते, कोणीच काही सांगत नसते. त्यानंतर भुवनेश्वरी खूपच मोठा विचार पडलेला असतो असतो. ती म्हणते असं, सुनबाई कोठे जाऊन बसलेली असेल, अधिपती मला काही काहीतरी करायचं करावंच लागेल, मला असं गप्प बसून चालणार नाही. ती आता चंचीकडे जाती जात असते, अक्षराबद्दल रो रोध काढत असते. आता मात्र चंचीला मात्र माहीत असतं अधिपती कोणासोबत असतो. तर आता अधिपती अक्षराला म्हणत असतो, सात फेऱ्या घालू. अक्षरा म्हणून का एकदाचा देवाच्या दारामध्ये असं समजून की आत्ताच लग्न झालेलं आहे. तर अक्षरा अधिपतीच्या हातात हात घेऊन फेऱ्या मारण्यासाठी होकार देते. आता मात्र अक्षरा आणि अधिपती देवीच्या समोर येतात. तेव्हा अधिपती आणि अक्षरा सोबत पहिलं पाऊल देवीच्या समोर ठेवतात. तेव्हा अधिपती असं म्हणतो, पहिलं पाऊल आपल्या दोस्तीचं, तर आयुष्यभर आपण एकमेकांना साथ देऊ, सोडणार नाही. तेव्हा अक्षरा म्हणते, शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत राहीन आणि राहणार. तर आता पूजा झाल्यानंतर अक्षरा आणि अधिपती घराच्या दिशेने निघतात.